डॉक्टर काका बोला.
तुला डॉक्टर काका बनायचंय? काय बनायचंय तुला?
डॉक्टर काका.
डॉक्टर काका बनायचंय. आणि तू स्कूलला जाणार ना?
मी टीचर होणार, डॉक्टर काका होणार मी.
आधी स्कूलला जाऊन अभ्यास करावा लागतो दादा. करणार ना अभ्यास?
करणार.
कसा अभ्यास करणार?
1, 2, 5, 6.
असा अभ्यास करणार. आणि ABCD?
बोजी का बोजी दिदियन दिदियन दिदियन.
असा अभ्यास करणार.
करणार.
आणि काय बनणार?
डॉक्टर काका टीचर बनणार. सगळं बनणार मी.
तू सगळं बनणार. हम्म?
बाबा.
आणि इंजेक्शन कुणाला देणार बेबी?
मम्मी दादा पडत.
मम्मीला इंजेक्शन देणार होय?
नाही.
मग?
तो पडत.
थोपटतो होय मम्मीला? मग?
काय माहिती, मला ऐकायचं नाही.
तुझ्या लक्षातच नाही होय? काय माहिती? अगं माझी शोना एवढीशी.
डॉक्टर नाही.
मग?
झोपत.
झोपवतो होय?
इंजेक्शन करत नाही, तो पडत.
इंजेक्शन नाही करत?
तो पडत.
थोपटतो.
मला ऐकायचंच करत.